नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. तळावर एक जोडपं येतं आणि मामासनी सांगू लागतं, चंदूलाल शेटजीकडं जे पैसे आमचं अडकलं होतं ते आम्हाला मिळालं आणि मामा हे तुम्ही सांगितल्याप्रमाणे झालं सर्व. मामा सांगू लागतात, कसं आहे, कुणावर वाईट वेळ येईल हे सांगता येत नाही, त्यामुळं आपण बी समजून घेतलं पाहिजे. पैसे काय आज आहे उद्या नाही, उद्या नाही तर आज आहे. ते दोघेही सांगू लागतात, मामा आमचं बी हात दगडाखाली अडकलं होतं, आम्ही तरी काय करणार. मामा म्हणतात, बरं झालं तुम्ही माझ्याकडं आला, नाहीतर यामध्ये हाणामारी झाली असती, नाहीतरी कोणाचा तर जीव गेला असता बघा. चंदूलाल शेटजींची जी चिंता होती ती बी आता दूर झाली आणि तुमचा बी प्रश्न मिटला, चांगलं झालं. पुढे मामा सेवेकरासनी विचारतात, कामं कुठंपर्यंत आल्या ती? ते सांगू लागतात, कामं तर झाल्यात मामा, आता मेंढरासनी चराई नाहीच आहे बघा. मामा म्हणतात, अरे कधी न्यायचं, त्यांना भुका लागल्या असतील, जावा आधी आणि मेंढरासनी पहिला चरून या. ते निघून जातात मेंढरासनी चरायला, पण ते खूप दूरवर जातात, त्यांना काहीही दिसत नाही, ना चारा दिसते ना कुठे पाणी दिसतं. मग ते बोलू लागतात, मामासने आपण बोललो होतो इकडे काही चारा पाणी नाही वगैरे, तरी मामा काय ऐकलं नाही. आता आपण मामासनी काय सांगायचं, आणि असंच गेलं तर मामासनी समजतं मेंढरं चरल्यात की नाही ते. ते आणखीन थोडं पुढं जातात व त्यांना पुढेही काहीही दिसत नाही, ना चारा दिसतं ना पाणी दिसतं. ते विचार करू लागतात, आता काय करायचं पुढे. ते दोघेही जातात मामांकडे आणि मामांना सांगू लागतात, इथे काहीही नाही. मामा म्हणतात, अरे मेंढरं चरायला नेला तर इथं काय नाही असं कसं काय सांगता तुम्ही, चला मी येतो तुमच्यासोबत. इकडे आपण पाहतो होवाप्पा सत्यवाला सांगत असतो की मामांनी शेटजींचं काम केलं बघा, व ते बोलू लागतात की आपलं बी काम त्यांनी केलं पाहिजे. सत्यवा सांगू लागते, त्यांना करायचं असेल तर त्यांनी तवाच केला असतं ना मग. होवाप्पा म्हणतो, नाही मामा आपलं काम नक्कीच करतील. पुढे आपण पाहतो सेवेकरांसोबत मामा येतात व पाहतात मैदानात चाराही पाणी काहीही दिसत नाही. मामा त्यासनी सांगतात, तुम्ही मेंढरांना इकडे घेऊन या, आपण काय करायचं ते बघू. दादू म्हणतो, मामा इकडे कशाला, इथं तर काहीच नाही, सांगितलं ते करा, तुम्ही घेऊन या, असे मामा त्यांना सांगतात. मामा आता बोलू लागतात, वरुण देवा तू इथं पाऊस पडतच नाही तर ह्यासनी पाणी कसं मिळेल, चारा कसं उगवल. पुढे मामा बोलतात, वरुण देवा तो इथे पाऊस पड, ह्या सालाला तर पड. पुढे आपण पाहतो मामांच्या चमत्काराने तिथे तलाव तयार करतात. ते सेवेकर पाहून खूप आश्चर्यचकित होतात की हा तलाव आला कसा. आता मेंढरांची पोटं भरून होतं.
पुढे सेवेकर पाहतात ते तलाव नाहीसं होतं व ते बोलू लागतात, काय मामांची लीला आहे, काय चमत्कार आहे, आपल्याला काहीही समजत नाही. ते सेवेकर आता तळावर निघून येतात मेंढरासनी घेऊन. पुढे आपण पाहतो चंदूलाल शेठजी तळावर आलेले असतात व मामासनी सांगू लागतात, मामा तुमच्यामुळं आमचं कल्याण झालं बघा, नाहीतर लोक दररोज आमच्या दारी येऊ लागले होते पैसे मागण्यासाठी, काय करावं आमासनी काहीही समजत नव्हतं. पुढे चंदूलाल शेठजी सांगू लागतात, माझ्या डोक्यावरचं आता ओझं नाहीसं झालं बघा, आता मला बरं वाटू लागलं आहे, नाहीतर असं वाटत होतं की हा ओझं कधी उतरणार, माझी जमीन कधी विकली जाणार आणि ह्यांचं पैकं मी कधी देणार. मामा सांगू लागतात, मालकींची आणि जासूची कुठेतरी पुण्याई होती म्हणून ते तुम्हाला मिळाले. पुढे मामा म्हणतात, आता आलेलं पैसं ज्यांचं ज्यांचं आहे ते देऊन टाका, नाहीतर असं नको व्हायला की ते खर्च व्हायचं आणि परत तुम्ही माझ्याकडे येशीला खर्च झालं म्हणून. नाही नाही मामा, समधी लोक माझ्या दारी येऊ लागले होते पैसे मागण्यासाठी, म्हणून मी एवढं धडपड केली. देणेकर घरी येऊ लागले होते, मग करणार तर काय तुम्ही? मामा म्हणतात, शेठजी आता दिवस बदलत चालल्यात, आधीसारखं काहीही राहिलं नाही आता. शेठजी म्हणतात, मामा तुमची कृपा असू दे आमच्यावर. मामा म्हणतात, ते तर आहेच की, म्हणून तर काम केलं ना हो तुमचं. मामा म्हणतात, बरं काळजी घ्या, आणि तुम्ही असं चालत काय येता, गाडी होती ना हो तुमची? शेठजी म्हणतात, नाही मामा, ती तर मागच विकली मी. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.